नमस्कार, मी पूर्वी सुभाष गाडेकर, वर्ग सातवा. विकसित भारत कार्यक्रमासाठी आमची टीम तयार करण्यात आली आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा मुरादपूर आहे. आमचे केंद्र देऊळगाव धनगर, पंचायत समिती चिखली, जिल्हा परिषद बुलढाणा. आमच्या टीमचे नाव विकसित फाईव्ह आहे.
नमस्कार, मी रेणुका भगवान गाडेकर, वर्ग सातवा.
नमस्कार, मी शिवराज सिद्धेश्वर गाडेकर, वर्ग सातवा.
नमस्कार, मी स्वरूप सुखदेव गाडेकर, वर्ग सातवा.
नमस्कार, मी पृथ्वीराज सिद्धेश्वर गाडेकर, वर्ग सातवा.
आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे झाडे लावलेले आहेत. त्यामुळे जमिनीची धूप कमी होते. तसेच आम्हा विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सावलीचीही सोय झाली आहे. या झाडांची पाने गळतात तेव्हा शालेय परिसर अस्वच्छ दिसतो. जागोजागी झाडांची पाने पडलेली दिसतात. त्यामुळे या पानांचे काय करावे असा विचार आमच्या मनात आला. झाडांच्या या पानांपासून खत तयार करता येईल का असा विचार केला. आम्ही झाडांची सुकलेली पाने गोळा केली. त्यामुळे परिसराची स्वच्छता झाली. त्यानंतर जमा केलेली पाने आम्ही झाडाभोवती आळे केले, त्यामध्ये टाकली. वाळलेल्या पानावर माती टाकली. ही पाने कुजून त्यापासून खत तयार झाले व झाडांना पोषण मिळाले. सूक्ष्मजीव झाडाच्या वाळलेल्या पानांचे विघटन करतात व त्यापासून खत तयार होते. या प्रकारचे खत आपण शेताच्या बांधावर असलेल्या झाडांना वाळलेल्या पानापासून मोठ्या प्रमाणावर तयार करू शकतो. याचा शेतीसाठी निश्चितच उपयोग करता येईल. धन्यवाद.